गो करिश्मा, ऐकतस?
काय हो, काय झाला?
या काम होता तुझ्या आवशीकडे. गो तुझ्या आवशीन माझा जर ह्या काम केलं ना तर तुका मी दोन लाख रुपये देईन.
काय सांगतास? मी आताच आयक बोलतोय. इलय इलय.
वय, जा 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 जा, सांग जा आधी आवशिक जा.
या काय जाऊन इलय. या आहे, तुझा ना यांच्याकडे एक काम होता आणि तू जर या जर काम केलं तर हे माका दोन लाख रुपये देतले.
काय? कसला काम?
ह्या बघ विसरलंय. हा विचारून इलय यांका.
भंगो शिरा पडली तुझ्या तोंडावर.
काय हो, पण आये बोलता कसला काम?
गो काय नाही, तुझ्या आवशिक सांग माका आधी पाच लाख रुपये देऊक.
इलय विचारून.
काय गो, काय झाला? काय बोल नवरो? आणि माझ्याकडे कसला काम?
या आहे, तू यांका पाच लाख रुपये देशील ना तेव्हाच हे माका त्याच्यातले दोन लाख रुपये देतले.
काय पाच लाख रुपये? व तुझं नवरो ना बारा बोड्याचो, बारा बोड्याचो. ठेवा माका खैतरी घाण ज्ञान पाच लाख रुपये.
अरे कोणाचं पोरग रे?